शिरसाड वज्रेश्वरी मार्गावर मांडवी येथे झालेल्या अपघातात अज्ञात चारचाकी वाहनाच्या धडकेत दुचाकी स्वाराचा जागीच मृत्यू झाला असल्याची घटना मंगळवारी घडली होती. मांडवी येथील या अपघातात मेढा भिनार भुजडपाडा येथील भरत भुजड वय 32 या तरुणाचा जागीच मृत्यू झाला होता. या घटनेनंतर मांडवी पोलीस स्टेशनच्या गुन्हे प्रकटीकरण शाखेने तपास सुरू केला. शिरसाड वज्रेश्वरी रोडवरील अनेक भागातील अपघाताच्या वेळेचे CCTV footage कॅमेरे तपासून सदर चारचाकी वाहनाचा शोध घेण्यात आला. अखेर पोलिसांनी त्या गाडीचा शोध घेतला व वाडा चांबाळे येथील गजानन काशीनाथ भोईर वय 42 या चालकास अर्टिगा गाडीसह ताब्यात घेतलं. मांडवी पोलीस स्टेशनच्या गुन्हे प्रकटीकरण शाखेने 24 तासात अपघात घडवणाऱ्या चारचाकी वाहनाचा तपास लावला आहे. या तपास कार्यात मांडवी पोलीस स्टेशनचे वरिष्ठ अधिकारी संजय हजारे यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक संदीप सावंत, उपनिरीक्षक किशोर तांबोळी, अंमलदार राजेंद्र फड, श्री सालुंखे व श्री नाणेकर यांचे सहकार्य लाभले.
मांडवी पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये जो आपला गणेशपुरी शिरसाट रोड आहे, ह्या रोडवरती शिमला डेअरीच्या या ठिकाणी काल एक अपघात झाला होता. एक तरुण मोटरसायकलवरून स्लिप होऊन पडला आणि त्याच्या अंगावरून एक इर्टिगा व्हाईट कलरची गाडीचं पाठीमागील चाक त्याच्या अंगावरून गेलं, त्यामुळं तो जागीच मयत झाला होता. आणि इर्टिगा ही गाडी पळून गेली असल्यामुळं आपण पोलिसांच्या CCTVमध्ये पाहिलं, परंतु ती एवढी फास्ट गाडी गेली असल्यामुळं तो नंबर कॅच करता नाही आला. परंतु मग ते आपण पाठीमागं सरकून ती गाडी कुठं कुठं गेली या पद्धतीनं CCTV पाहत जे आपल्याकडे CNG petrol pump आहे पारोळचा, त्या ठिकाणी त्या गाडीची आपल्याला डिटेल्स माहिती मिळाली आणि कालच आपण ती गाडी ट्रेस केलेली आहे आणि आज ते गाडी चालकाला कायदेशीर कारवाई करून अटक करण्यात आलेली आहे.